मित्रांनो, तुम्हा सगळ्याचं स्वागत आहे MANOJ BHOYAR OFFICIAL या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. महाराष्ट्रामध्ये खूप वेगानं हा घडामोडी घडतायत. सत्ता स्थापना कधी होणार याची तारीख मात्र पाच डिसेंबर सांगितली जात असली तरी सुद्धा तुमच्या मनामध्ये मात्र प्रश्न असतील की नेमकं शिवसेनेत, भाजपमध्ये, महायुतीमध्ये नेमकं काय सुरू आहे. अजित पवारांच्या चेहऱ्यावरची तरतरी वाढली आहे, कारण त्यांना फायदाच झालेला आहे. आमदार सुद्धा खूप चांगले जिंकून आले. अत्यंत अस्वस्थ अशा या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा जेव्हा की त्यांना धाकधूक होती की आपले आमदार निवडून येतील की नाही, पण उत्तम चाललंय अजित पवारांच्या पक्षात. पण वारंवार आपल्याला भाजपमध्ये काही ना काही घडताना दिसतंय. इतकंच नव्हे तर आपल्याला शिवसेनेमध्ये सुद्धा आपल्याला अस्वस्थता कमालीची दिसते आणि स्वाभाविक आहे. मुख्यमंत्रीपद एकनाथ शिंदे यांना मिळालं नाही, त्यांचं हे पद कंटिन्यू करता आलं नाही किंवा करून घेण्याचा प्रयत्न झाला तरी सुद्धा ते झालेलं नाही हे आपल्याला माहिती आहे. आणि म्हणून जो अस्वस्थ चेहरा एकनाथ शिंदे यांचा दिसला, लाडक्या बहिणीचा मी लाडका भाऊ आहे असं त्यांनी म्हटलं तरी, आणि कॉमन मॅन ही त्यांची ओळख झाली असली तरी, कॉमन मॅन त्या समाजाचा जो समाज गरीब आहे, जो वर्षावर सुद्धा त्यांना येता येत नव्हतं, त्यांना वर्षावर येता आलं आणि वेगवेगळ्या धर्माच्या लोकांना सुद्धा येता आलं. गरीब स्त्रियांना, शेतकऱ्यांना, अनाथ वंचित लोकांना वर्षावर आणण्याचा प्रयत्न केला गेला, वर्षाचं दार उघडलं गेलं. आणि म्हणून मी कॉमन माणसाचा मुख्यमंत्री आहे, मी कॉमन मॅन आहे आणि मी लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ आहे असं सातत्यानं एकनाथ शिंदे सांगत असले तरी भाजपनं त्यांच्या ज्या मागण्या आहेत पुढे ठेवलेल्या त्या का मंजूर न करण्याचं ठरवलं आहे का, आणि म्हणून त्यांचा चेहरा हा आपल्याला अस्वस्थ दिसतोय सातत्यानं, हे सुद्धा खूप महत्वाचं. पुन्हा एकदा मी तुम्हाला म्हणेल की व्हिडिओ हा पाहत असताना तुम्ही थोडा बटन पॉज करा आणि तुम्ही या चॅनलला आधी सबस्क्राईब करावं अशी मी तुम्हाला नम्र विनंती करतो. आणि या चॅनलचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहावं, वेगवेगळ्या राजकीय घडामोडी, त्यावरचं विश्लेषण, मुलाखती जर पाहायच्या असतील तर तुम्ही या चॅनलच्या बेल आयकॉनवर बटन दाबा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा आणि या चॅनलचं नोटिफिकेशन सुद्धा तुम्हाला बेल आयकॉनवर बटन दाबल्यामुळे मिळू शकेल. तर आता आपण सर्व पदर उलगडून बघूया. आज महायुतीची बैठक रद्द झाली, जी आधीच रद्द झाली होती ती एकनाथ शिंदे यांची प्रकृती नीट नसल्यामुळे आणि ते दरे या गावी सातारा जिल्ह्यातल्या निघून गेल्यामुळे ही बैठक रद्द करण्यात आली होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भाजप या पक्षाचे फडणवीस आणि अजित पवार हे दोन महत्वाचे नेते खातेवाटपावरती शुक्रवारी आणि शनिवारी बैठक करणार होते, पण मुख्यमंत्री निघून गेले आणि निघून गेल्यामुळे ही बैठकच रद्द झाली. बरं, ती सोमवारी होणार होती. सोमवारी दोन अत्यंत महत्त्वाच्या बैठका प्रेक्षक हो होणार होत्या. एक तर भाजप आपला विधिमंडळ गटाचा दलाचा नेता निवडणार होता, जो आधीच ठरला असेल, जशी काँग्रेसची संस्कृती आहे, त्यांच्या हायकमांडनी त्यांना सांगितलंय. आणि काँग्रेसमध्ये सुद्धा जी हायकमांडला विचारून सर्व निर्णय घेण्याची जी काही पद्धत आहे ती पद्धत भाजपमध्ये सुद्धा सुरू झालेली आहे. त्या मुद्द्यावर काँग्रेस आणि हायकमांड एक, काँग्रेस आणि भाजप एकत्र आहे किंवा सारखे आपल्याला वाटतात. मग महायुतीची बैठक पुन्हा एकदा रद्द झाली, कारण एकनाथ शिंदे यांची तब्येत बिघडली आणि ते ठाण्यातच आराम करतायत आणि ते आराम करतायत आणि Ajit Pawar मात्र नवी दिल्लीला निघून गेले. हे कोण आपल्याला काही समजत नाही. Ajit Pawar नवी दिल्लीला का गेले? एकनाथ शिंदे यांना गृहमंत्री पद हवं आहे आणि त्यावर ते अडून बसले आहे. ती त्यांची आग्रही मागणी आहे आणि ती पूर्ण केल्याशिवाय ते काही उपमुख्यमंत्री होणार नाही, हेही तितकंच स्पष्ट आहे. त्यामुळे भाजपनं त्यांच्या मागणीला केराची टोपली दाखवली आहे का, म्हणून ते जास्त अस्वस्थ आहे. जे अमित शाह आणि नरेंद्र मोदी यांचे सतत सातत्यानं शिवसेनेचे नेते गोडवे गायचे, तो गोडवा आता कमी झालाय का? आणि तो गोडवा कमी झालाय म्हणून सातत्यानं बैठकांपासनं एकनाथ शिंदे दूर होत आहेत का? असे तीन महत्वाचे सवाल आहेत. कारण आजचा दिवस बैठकांनी गाजणार होता. भाजपच्या विधिमंडळ गटाची बैठक ही आज होण्याऐवजी ती पूर्वीच व्हायला पाहिजे होती, ती आज होण्याऐवजी चार डिसेंबरला अगदी शपथविधीच्या एक दिवस आधी होते. आणि असं असताना भाजपच्या विधिमंडळ गटाची बैठक सुद्धा होत नाहीये, महायुतीची बैठकही होत नाही आणि शिवसेनेच्या आमदारांची बैठक सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात होत नाही आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री पदाचा पेच फसलाय हे आपण मान्यच हे आपल्याला मान्य करावं लागेल किंवा हे त्या, त्या पक्षाच्या नेत्यांनी सुद्धा मान्य करायला पाहिजे. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा आहे की उपमुख्यमंत्री पदाचा पेच फसलाय, पण गृहमंत्री पदाचा पेच सुद्धा तितकाच फसलाय. तो आणखी या मुद्द्यातली गुंतागुंत प्रेक्षक हो वाढलेली आहे आणि त्यामुळे जनतेमध्ये नाराजीचं वातावरण निर्माण होऊ नये आणि संभ्रमाचं वातावरण निर्माण होऊ नये म्हणूनच शपथविधीची तारीख ही घोषित करण्यात आलेली आहे. कारण यापेक्षा जास्त जर उशीर झाला, भलेही मुद्दे त्याच ठिकाणी आहे, ते सुटत नाही, गुंतागुंत वाढली आहे, नाराजी तशीच आहे, अस्वस्थता आहे, धुसफूस आहे आणि हे सगळं असताना सुद्धा जनतेनं हेही लक्षात घेतलंय की ज्या मुद्द्यावर महायुतीनं निवडणूक लढली, त्यांना मॅन्डेट मिळालं, त्यांच्या विरोधात विरोधक आता रान पेटवतायत, ईव्हीएमचा मुद्दा घेऊन ईव्हीएमवर शंका व्यक्त करून दिल्लीत आणि मुंबईत, maharashtra त सुद्धा. आणि असं सगळं असताना का सत्ता स्थापन होत नाही या संदर्भात जनतेमध्ये जेव्हा वेगानं चर्चा व्हायला लागली तेव्हा तारीख सुद्धा मुकर्रर झाली. पाच डिसेंबर रोजी maharashtra मध्ये नव्या सत्ता स्थापनेला ही सुरुवात होणार आहे आणि यासाठी ठिकाण आझाद मैदान निवडलंय. पण आझाद मैदानाच्या या स्थळाची पाहणी कर पाहणी करण्याकरिता भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि प्रवीण दरेकर यांच्या सोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आणि संघटनात्मक काम पाहणारे शिवाजीराव गर्जे हे केवळ एकमेव नेते गेले. शिवसेनेचा कोणताही नेता त्यांच्यासोबत गेलेला नाही आणि म्हणून मी म्हणतो की हे संकेत असतात. या या घडामोडीवर आपण बारकाईनं जर लक्ष दिलं, त्याचं विश्लेषण करण्याचा प्रयत्न केला तर आपल्या हातामध्ये दोन महत्वाच्या गोष्टी लागतात. एक तर गृहमंत्रीपद मिळत नसल्यामुळे एकनाथ शिंदे हे अस्वस्थ आहेत. उपमुख्यमंत्रीपद हवं आहे, नाईलाजानं ते स्वीकारतीलही, भाजपचा दबाव आलाय म्हणून, आणि भाजपनं त्यांना सरकारमध्ये सामील व्हायला सांगितलं आहे म्हणून, जसं मुख्यमंत्रीपद त्यांना देताना शिंदेंना फडणवीसांना उपमुख्यमंत्रीपद स्वीकारायचं नव्हतं तरी सुद्धा त्यांना बळजबरीनं भाजपनं उपमुख्यमंत्रीपद स्वीकारायला भाग पाडलं. अमित शाह आणि नरेंद्र मोदी यांचा शब्द जरी आज घडीला एकनाथ शिंदे यांच्यासाठी प्रमाण असला आणि तो आदेश असला तरी, कारण त्यांचे सुद्धा सर्वोच्च नेते हे दिल्लीतच आहे, पक्ष त्यांचे वेगवेगळे, अजित पवारांचा पक्ष वेगळा, यांचा पक्ष आहे, पण ते त्यांच्या शब्दाच्या बाहेर मात्र जाऊ शकत नाही, हे पुरेसं चित्र यापूर्वी स्पष्ट झालेलं आहे. पण आता मुद्दा असा आहे की इतकं सगळं असून एक पॉलिटिकल बार्गेनिंग करण्यासाठी खरंच शिवसेनेला स्पेस उरली आहे का? आणि ती स्पेस उरलेली नसेल आणि राष्ट्रवादी आणि भाजप आणि अपक्ष म्हणून एकशे अठ्ठ्याहत्तर आमदार होत असले तरी एकनाथ शिंदेंनी आपल्या भूमिकेवर कायम राहण्याचा जो काही फैसला केलाय तो सुद्धा कौतुकास्पद आहे. कारण ही हिंमत अशा सगळ्या महायुतीच्या या काळामध्ये भरघोस यश मिळाल्यानंतर आणि नवी दिल्लीमध्ये केंद्राची सत्ता असल्यानंतर आणि अनेक गोष्टी यापूर्वी ज्या झालेल्या आहेत त्या अमित शाह आणि नरेंद्र मोदी यांच्या मान्यतेनं झाल्या असल्यामुळे इतकं सगळं असून सुद्धा एकनाथ शिंदे यांनी जवळून मोदी आणि अमित शहाच्या राजकारणाला पाहिलं असताना सुद्धा त्यांनी मात्र आपल्या भूमिकेवर अडीग राहण्याचं, आपल्या भूमिकेवर ठाम राहण्याचा हे ठरवलेलं आहे. याला आपल्याला निश्चितपणे राजकारणात आपल्याला दाद द्यावी लागेल. दुसरीकडे श्रीकांत शिंदे यांच्या उपमुख्यमंत्री पदाची घोषणा होईल का अशी शक्यता होतीच, पण डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आज एक्सपोस्टवर खुलासा केला, स्पष्टीकरण केलं आणि त्यांनी आवर्जून सांगितलं की मला उपमुख्यमंत्री पद होण्यात उपमुख्यमंत्री होण्यात अजिबात रस नाही. या अफवा आहेत, या वावड्या उठवल्या जात आहेत, माध्यमामध्ये अतिउत्साहानं यावर चर्चा होते, पण किमान तुम्ही त्याची खातरजमा करून चर्चा करा.
आणि म्हणून एकनाथ शिंदे यांच्या खासदार असलेल्या पुत्राला एक्स पोस्टवर माहिती द्यावी लागली. आणि हे श्रीकांत शिंदे यांनी जे काही केलं ते योग्यच केलेलं आहे. आपली भूमिका वेळीच स्पष्ट करून टाकली, भले पाच सहा दिवसापासून चर्चा सुरू आहे, कारण एकनाथ शिंदे यांना उपमुख्यमंत्री होण्यामध्ये अजिबात रस नसताना श्रीकांत शिंदे यांचं नाव पुढे केलं जाईल असं म्हटलं जात होतं आणि तसा प्रस्ताव नवी दिल्लीमध्ये ठेवल्याचं सुद्धा सांगितलं जात होतं. आणि दुसरा प्रस्ताव होता एक श्रीकांत शिंदे यांना केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये स्थान द्यावं. आता हा मुद्दा बाजूला सरला, एकनाथ शिंदे होतील जर त्यांना होम मिनिस्ट्री मिळाली आणि नाही मिळाली तर त्यांची भूमिका काय असेल हेच नेमकं कळू शकत नाहीये. केंद्रीय मंत्रिमंडळाचा विस्तार होईल, हिवाळी अधिवेशन सुरू आहे संसदेचं, त्यावेळेला प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे किंवा श्रीकांत शिंदे यापैकी कुणी आपापल्या गटाला एक एक मंत्री पद मिळणार आहे म्हणून ते कुणीही होतील, श्रीकांत शिंदेच होतील, कारण राहुल शेवाळे यांच्यासारखा एक नेता नाही आहे. तिकडे प्रतापराव जाधव यांना एक वेगळं स्वतंत्र खातं दिलं गेलेलं आहे. असं सगळं असताना चांगली खाती शिंदेच्या गटाला हवी आहे, शिवसेनेला हवी आहे, ती मिळत नाहीये का? आणि म्हणून त्यांनी आपल्याच जागी आपल्याच भूमिकेवर कायम राहण्याचं, ठाम राहण्याचं ठरवलेलं दिसत आहे. अदरवाईज या बैठका रद्द होण्याचं नेमकं कुठलंही ठोस कारण आपल्याला पाहायला मिळत नाही. ते महायुतीतून बाहेर पडण्याची शक्यता पूर्णपणे मावळली आहे, जवळपास नाहीच, कारण असं धाडस महायुतीमध्ये करणार नाही जेव्हा त्यांचे सर्वांचे नेते हे नवी दिल्लीमध्ये बसलेले आहेत आणि शक्यताच नाही. तरी सुद्धा एक भयंकर अस्वस्थता शिवसेनेमध्ये आहे, भाजपमध्ये सुद्धा आहे. भाजपच्या विधिमंडळ गटाची बैठक सुद्धा ही आज महायुतीची बैठक होऊ शकली नाही म्हणून लांबल्याचं म्हटलं जात आहे. दुसरीकडे कोर कमिटीची बैठक ही अमित शाह ऑनलाईन व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे घेणार आहेत. आणि तिसरा महत्वाचा मुद्दा आहे की मुंबईमध्ये सुद्धा भाजपच्या नेत्यांची, आमदारांची बैठक ही आशिष शेलार यांच्या अध्यक्षतेखाली होते आहे आणि आशिष शेलार सुद्धा अमित शाह यांना भेटायला निश्चितपणे गेल्याची माहिती आहे. याशिवाय अमित शाह यांनी आपल्या भाजपच्या आमदारांचं आणि जे मंत्री राहून चुकले भाजपकडून त्यांचं रिपोर्ट कार्ड मागवलेलं आहे आणि त्यांच्या कामाचं पोस्टमार्टम करून तो सगळा लेखाजोखा, ते रिपोर्ट कार्ड नवी दिल्लीला त्यांच्याकडे पोहोचलंय आणि त्यावरून ठरेल की कुणाला मंत्रिपद द्यायचं किंवा नाही. हे तर झालं त्यांच्या पक्षाचं, पण शिंदेच्या पक्षातले कॉन्ट्रोव्हर्शियल मंत्री संजय राठोड, अब्दुल सत्तार, तानाजी सावंत, काही वेळा एक धक्कादायक नाव दीपक केसरकरांचं होतं. या चार मंत्र्यांना या मंत्रिमंडळामध्ये डच्चू द्यावा अशी आग्रही मागणी ही भाजपची आहे, म्हणजे अमित शाह यांचीही असू शकते, कारण त्यांची बारीक नजर महाराष्ट्राच्या राजकारणावर आहे आणि महायुतीच्या सत्तेवर आहे आणि महायुतीच्या सत्ते मागे त्यांचा एक मोठा भरभक्कम हात आहे आणि सूत्र आहे, रणनीती आहे.
त्यामुळे महाराष्ट्राचं हे सगळं राजकारण अत्यंत गोंधळलेलं आपल्याला पाहायला मिळते आणि विरोधक, खास करून शिवसेनेचे उद्धव गटाचे खासदार हिवाळी अधिवेशन संसदेचं सुरू असताना सुद्धा विरोधकांवर तोंडसुख घेत आहेत, मजा घेत आहेत, टिप्पणी करतायत, कटाक्ष टाकतायत आणि स्वाभाविक आहे ते. ईव्हीएमच्या विरोधामध्ये रान पेटवण्याचा प्रयत्न नवी दिल्लीत महाराष्ट्रामध्ये होतोय. शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, सोयाबीन आहेत, सोयाबीन कापसाचा मुद्दा होताच, आता हरभरा, चना असे खरीप हंगामातले पीक आहेत, त्याच्या हमीभावाचा मुद्दा आहे. असं सगळं असताना सुद्धा सत्ता स्थापनेची तारीख जरी घोषित झाली असेल पाच डिसेंबर, तरी सुद्धा महाराष्ट्रामध्ये महायुतीमध्ये अत्यंत अटीतटीची लढाई सुरू आहे आणि ही लढाई कोण कधी संपवणार, कोण माघार घेणार याबाबत काहीही अजून माहिती येत नाही. दोन डिसेंबर महायुतीसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस होता, पण तो होत नाही आहे, म्हणजे तो महत्त्वाचा ठरत नाही आहे त्या दृष्टिकोनातून. पण भाजपमध्ये मात्र जरूर महत्त्वाच्या घडामोडी घडत आहे. अमित शहा कोर कमिटीची बैठक घेत आहे, त्या कोर कमिटीमध्ये नेमकं ते काय सांगणार आहे, कुठली नवीन कुठला नवा निर्णय त्यांनी घेतलेला आहे का, याबद्दल सुद्धा आपल्याला माहिती मिळू शकेल. सो आपण आता प्रयत्न करू की भाजपमध्ये आणि शिवसेनेमध्ये नेमकं काय चाललंय, त्यांच्या नेत्यांसोबत, आपल्या विश्वसनीय सूत्रांसोबत आपण बातचीत करण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून त्यांचा अंदाज येऊ शकेल आपल्याला निर्णयाचा की नेमकं चाललं काय. पण एक टोकाची भूमिका जर कुणीही घेतली तर मंत्रिमंडळाच्या शपथविधीवर मात्र त्याचा थेट परिणाम होऊ शकतो. तुम्हा प्रेक्षकांचे खूप धन्यवाद आणि सर्वांना पुन्हा एकदा विनंती की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, कारण अशा प्रकारच्या राजकीय घडामोडींचं विश्लेषण यापुढेही केलं जाणार आहे, आणि तुम्हाला जर ती माहिती आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुमची सुद्धा प्रतिक्रिया द्या, कारण तुमच्या कमेंट्स या विश्लेषणासाठी माहिती म्हणून सुद्धा मला सुद्धा खूप पूरक ठरत असतात आणि त्या अनुषंगानं सुद्धा आपल्याला काही बोलता येतं. तुमच्या मनातले काही प्रश्न असेल तर त्याची उत्तरं पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला देता येतात. म्हणून MANOJ BHOYAR OFFICIAL हे माझं यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा आणि याशिवाय या चॅनलचं सहज नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर मिळावं यासाठी बेल आयकॉनवर बटन दाबा. तुम्हा प्रेक्षकांचे पुन्हा एकदा खूप खूप आभार, धन्यवाद.